मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन इंग्लिश शब्द, त्यांचा मराठीमध्ये अर्थ, त्याचे Synonyms आणि Antonyms म्हणजे समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द आपण पाहणार आहोत, जे की तुमच्या फायद्याचे आहेत जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल तर, आणि सोबतच तुमचा शब्दसाठा जर तुम्हाला वाढवायचा असेल तर. तर बघा, पहिला शब्द तुमच्यासमोर आहे ॲक्सेप्ट. हा एक वर्ब आहे. मराठीमध्ये अर्थ होतो स्वीकारणे, घेणे किंवा मान्य करणे. मराठीमध्ये काय अर्थ होतो? स्वीकारणे, घेणे किंवा मान्य करणे अशा अर्थाने हा शब्द वापरला जातो. हा शब्द एखाद्या गोष्टीला किंवा प्रस्तावाला सहर्ष घेणे किंवा मान्य करणे असं दर्शवतो. उदाहरणार्थ, I accept your apology. मी तुझी माफी स्वीकारतो. याचे Synonyms आहेत रिसीव आणि टेक आणि Antonyms आहेत रिफ्यूज आणि रिजेक्ट. तर बघा, प्रत्येकाला आपण वाक्यामध्ये कशा प्रकारे बोलायचं हे पाहूया. तर पहिला शब्द आहे रिसीव. मराठीत अर्थ होतो स्वीकारणे किंवा प्राप्त करणे, एखादी गोष्ट किंवा संदेश घेणे किंवा स्वीकारणे. त्याने भेट स्वीकारली. He received the gift. दुसरा शब्द आहे कॅन्सल. हा विरुद्धार्थी शब्द आहे. रद्द करणे किंवा थांबवणे, एखाद्या योजना किंवा कराराला थांबवणे किंवा रद्द करणे. उदाहरणार्थ, त्याने तिकीट रद्द केले. He cancelled the tickets. पुढचा शब्द आहे रिफ्यूज. मराठीत अर्थ होतो नकार देणे किंवा टाळणे, एखाद्या गोष्टीला किंवा प्रस्तावाला न स्वीकारणे. त्याने नोकरीला नकार दिला. He refused the job. पुढचा शब्द आहे रिजेक्ट. मराठीत अर्थ होतो नाकारणे किंवा फेटाळणे, एखादी गोष्ट किंवा व्यक्तीला स्पष्टपणे नाकारणे. उदाहरणार्थ, त्याने प्रस्ताव फेटाळला. He rejected the proposal. पुढचा शब्द आहे ॲक्सेप्टेबल. एक ॲडजेक्टिव्ह आहे. मराठीत अर्थ होतो स्वीकारण्याजोगा, आनंददायक किंवा सुसह्य. मराठीमध्ये अर्थ होतो स्वीकारण्याजोगा, आनंददायक किंवा सुसह्य अशा अर्थाने हा शब्द वापरला जातो. हा शब्द एखाद्या गोष्टीला किंवा वागणुकीला मान्य किंवा आनंददायक मानण्याचा गुण दर्शवतो. उदाहरणार्थ, Your behaviour is acceptable. तुझं वर्तन स्वीकार्य आहे. याचे Synonyms आहेत बघा, प्लीजिंग आणि welcome. Antonyms आहे डिसप्लीजिंग. वाक्यात वापरूया. बघा, प्लीजिंग मराठीत अर्थ होतो आनंददायक किंवा मनाला पसंत असण्यासारखा. एखादी गोष्ट जी सुख किंवा समाधान देते. त्याचे वागणे आनंददायक आहे. His behaviour is pleasing.
दुसरा शब्द आहे welcome. मराठीत अर्थ होतो स्वीकारण्याजोगा किंवा प्रिय. एखादी गोष्ट जी उत्साहाने स्वीकारली जाते. उदाहरणार्थ, पाऊस स्वागतार्ह आहे. The rain is welcome. पुढे बघा, पुढचा शब्द आहे डिस्प्लीजिंग. मराठीत अर्थ होतो अप्रिय किंवा अस्वागतार्ह. एखादी गोष्ट जी नापसंती किंवा अस्वस्थता देते, त्याचे शब्द अप्रिय होते. His words were displeasing. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲक्सिडेंटल. एक ॲडजेक्टिव्ह आहे. मराठीत अर्थ होतो अनपेक्षित, आकस्मिक आणि सहज. मराठीत अर्थ होतो अनपेक्षित, आकस्मिक किंवा सहज अशा अर्थाने हा शब्द वापरला जातो. हा शब्द एखाद्या घटनेचा किंवा गोष्टीचा नियोजन नसलेला आणि अपघाती स्वरूपाचा गुण दर्शवतो. उदाहरणार्थ, We met by accidental chance. आपण अचानक भेटलो. याचे Synonyms आहेत कॅज्युअल आणि Antonyms आहे प्री कन्सर्टेड. वाक्यात वापरूया बघा. कॅज्युअल मराठीत अर्थ होतो सहज किंवा आकस्मिक. एखादी गोष्ट जी नियोजित नसून सहजपणे किंवा अपघातीपणे घडते. उदाहरणार्थ, त्याची भेट सहज झाली. His meeting was casual. हा Antonyms म्हणजे विरुद्धार्थी शब्द आहे प्री कन्सर्टेड. मराठीत अर्थ होतो पूर्वनियोजित किंवा नियोजित. एखादी गोष्ट जी आधीच नियोजनबद्ध किंवा ठरलेली असते. उदाहरणार्थ, हा कार्यक्रम नियोजित होता. This program was preconcerted. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तीन इंग्लिश शब्द जे की ए पासून सुरू होतात ते पाहिलेले आहेत, त्याचे Synonyms आणि Antonyms पण पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा. Thanks for watching.